म्हैसाळ सिंचन योजनेला सरकारचा एक रुपयाचाही निधी नाही असा आरोप खासदार प्रणिती शिंदे यांनी केला आहे.
मंगळवेढा तालुक्यातील म्हैसाळ उपसा सिंचन योजना मंजूर होऊन कित्येक वर्ष उलटली, मात्र अद्यापही या योजनेला गती मिळालेली नाही. त्यामुळं या भागातील लाखो ग्रामस्थांना, शेतकऱ्यांना दरवर्षी भीषण पाणी टंचाईला सामना करावा लागतोय. त्याचप्रमाणे 24 गावांची मंगळवेढा उपसा सिंचन योजनाही मंजूर झाली. श्रेय लाटण्यासाठी भूमिपूजन करण्यात आलं, परंतु ही योजना कागदावरच असून या योजनेला शासनानं एक रुपयाही निधी दिला नाही, अशी टीका खासदार प्रणिती शिंदे यांनी केली आहे. दरम्यान सोलापूर लोकसभा मतदारसंघाच्या खासदार प्रणिती शिंदे यांनी मंगळवेढा तालुक्यातील शिरनांदगी आणि भोसे या गावांना भेट देऊन ग्रामस्थांच्या विविध समस्या आणि मागण्या जाणून घेतल्या. त्याप्रसंगी खासदार शिंदे या बोलत होत्या. यावेळी शिरनांदगी तलाव पूर्ण क्षमतेनं भरून देण्यासाठी म्हैसाळ योजनेच्या अधिकारी यांच्याशी त्यांनी चर्चा केली आणि तशा सूचनाही दिल्या. भोसे गावच्या तलावासंदर्भात लवकरच खाजगी संस्थांमार्फत काम करणार असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. टप्प्याटप्प्यानं बाकीच्या गावातही कामं सुरू होतील, परंतु कायमस्वरूपी पर्याय फक्त मंगळवेढा उपसा सिंचन योजनेद्वारे मिळू शकतो. त्यामुळे शासनानं या योजनेला तातडीनं निधी उपलब्ध करून देण्याच्या कामाला वेग द्यावा यासाठी आपण प्रयत्न करणार असल्याचं त्यांनी यावेळी बोलताना सांगितलं. यावेळी काँग्रेस तालुकाध्यक्ष प्रशांत साळे, युवक अध्यक्ष रविकिरण कोळेकर, शहराध्यक्ष राहुल घोले, शिरनांदगीचे सरपंच थोरबोले, जिल्हा समन्वयक मनोज येलगुलवार, सचिन खांडेकर, शिवाजी काशीद, अण्णासाहेब खडतरे, बंडू खडतरे, सिद्धनाथ चौगुले, दत्ता कोपे, बन्सीलाल खडतरे आणि इतर ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते.